सगळ्यात आधी तर सगळ्यांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण करणार आहोत नारळी भात. इथे नारळी भात करण्यासाठी इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी बासमती तांदूळ आहे. हा मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने हलक्या हाताने धुवून घेतलेला आहे आणि तो 10 ते 15 मिनटं फक्त पाण्यात भिजवून घेतला आहे. आज आपण नारळी भात हा कुकरमध्ये करणार आहोत. फक्त 2 शिट्ट्यांमध्ये हा भात लवकर तयार होतो. यासाठी इथे मी 1 कप गूळ पण घेतलेला आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. कुकरमध्ये 3 टेबलस्पून मी साजूक तूप घेतलं आहे. नारळी भात हा नेहमी साजूक तुपामध्ये करावा, छान खमंग व रुचकर लागतो. तूप थोडेसे गरम झाले की त्यामध्ये आपण खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 4 हिरव्या वेलची पोट फोडून घेतलेले आहेत आणि 4 लवंग. एखादा मिनिटभर आपण फक्त हे परतून घेणार आहोत. थोडेसे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते पण आपण तुपामध्ये छान परतून घेणार आहोत. काजू आणि बदाम सुद्धा थोडेसे परतून झाले. तांदूळ मी एका चाळणीमध्ये निथळत ठेवले होते, ते आपण घालून घेऊया. तांदूळ आपण तुपामध्ये छान परतून घेणार आहोत. तांदूळ हा तुपामध्ये आपण छान हलक्या हाताने परतून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी ओला खोबऱ्याचा चव घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे आता. तांदूळ आणि ओल्या खोबऱ्याचा चव तुपामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. 1-2 मिनिटभर फक्त आपण हे परतून घेणार आहोत. तांदूळ आणि खोबऱ्याचा चव हा छान तुपामध्ये आपला परतला गेला आहे. दोन्ही छान असे खमंग आपण परतून घेतले आहे.
2 वाटी पाणी घातले आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ आणि नारळाचा चव घातलेला आहे त्याच वाटीने आपण 2 वाटी पाणी घालून घेतले आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर भात अजून थोडासा मऊ असेल तर थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. छान एकजीव करून घेऊया. त्याच वाटीने 1 वाटी गूळ घालून घेऊया. छान मिक्स करून घेत आहे. 2 टेबलस्पून दुधामध्ये मी 7 ते 8 केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, त्या आपण घालून घेऊया. केशर घातल्यामुळे भाताला सुवास आणि रंग खूप छान येतो. छान एकजीव करून घेऊया. मीठ घातले आहे थोडेसे. कोणताही एखादा गोड पदार्थ केला की त्यामध्ये थोडेसे मीठ घालावे, त्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. छान एकजीव करून घेऊया आणि ह्याला आपण 2 शिट्ट्या फक्त करून घेणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर भात आपला तयार आहे. तुम्ही बघू शकता आपला भात किती छान झालेला आहे. घरभर नुसता सुवास पसरला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद.